जोश नवाया उरी भिनू दे, दाही दिशाया दुमदुमू दे, गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
खरं तर अ, आजचा कार्यक्रम पूर्वनियोजित होता. बाकीचे सगळे कार्यक्रम रद्द केले आम्ही. पुलवामा आपल्या पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्याच्यामुळे सगळेच कार्यक्रम रद्द केले होते, पण हा कार्यक्रम दिव्यांगांचा असल्यामुळे अ, करण्यात आलेला आहे. सक्षम फाउंडेशन, किशोर स्मृती, जिल्हा परिषद, मध्यम दर्जाचे काही ट्रस्ट याच्या माध्यमातून दिव्यांगांसाठी ही मदत होत असते. दिव्यांग म्हटलं की घरामध्ये थोडंसं त्याला बाजूला केलं जातं, अ, चालण्या फिरण्यासाठी प्रॉब्लेम होत असतो, म्हणून त्या लोकांना कृत्रिम हातपाय लावणं, हे सगळे आधुनिक पद्धतीचे इक्विपमेंट त्यांनी आणलेलं इथे, ते लावून तो नॉर्मल माणसासारखा चालू शकतो, फिरू शकतो, त्याच्या मनामध्ये भागवत कमी असं राहणार या दृष्टीने ही योजना करण्यात आलेली आहे. मला जेव्हा सांगण्यात आलं की असा असा उपक्रम घ्यायचा आहे, तर सगळी अरेंजमेंट मी पिंटू कोठारींना सांगितली. पिंटू कोठारीने सगळी अरेंजमेंट करून सगळ्या लोकांना इथे घेऊन येण्यासाठी आमच्या जे ग्रामीण भागातले, शहरातले जे जे त्या त्या भागातले कार्यकर्ते आहेत त्यांनी मदत केली. प्रत्येकाने आपापल्या गावातील, आपल्या भागातील माणसं इथे स्वतः आणून अ, अ, दिली आहेत. त्यांना घेऊन जाण्याची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. असं सगळं मिळून या सगळ्या टीमवर्कने हे काम अ, तयार झालं.
जोश नवाया उरी भिनू दे, दाही दिशाया दुमदुमू दे, गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे. जोश नवाया उरी भिनू दे, दाही दिशाया दुमदुमू दे, गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे. गरजू दे आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे कमळ फुलू दे. जोश नवाया उरी भिनू दे, दाही दिशाया दुमदुम दे. गरजू दे आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे कमळ फुलू दे. जोश नवाया उरी भिनू दे, दाही दिशाया दुमदुम दे. गरजू दे आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे कमळ फुलू दे.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार, अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.